तर आता आम्ही बसलेलो आहोत कॅबमध्ये. आम्ही डायरेक्ट कॅब केलेली आहे भांबोऱ्याला जाण्यासाठी गाव. <laughs> आजी झाली का मैत्री तुझी आणि काऊची?
हे गाले
कुठे चालली श्रीमो तू?
बांगलाजीला घेऊन जायला.
झालात रेडी तुम्ही जायला भांबोऱ्याला?
हा.
बापरे, इतकं सारं ते गबाळ कशाला घेतले दीदी?
असं छोटे मग दुसऱ्या बॅगेत ठेवू शकतो.
ते पाऊच नको घेऊ पिंक कलरचा, फक्त ब्लू घे.
ओके.
ते तिथं ठेवून या आत परत. हा, त्याला घडी घालून ठेवा.
नाही.
श्रीमू, तू दुसरी बॅग आण तुझी. हे हे इथं ठेव.
मला मी प्लेन मधून ठेवून गेली.
नाही ठेवली प्लेनमध्ये, कुठे ठेवली? अरे रे रे रे,
नाही लागलं.
त्याच्यात तर नाही जागा.
हा, टाकू शकते.
नाही जागा तर काय टाकू? बाय बाय करा.
Bye.
Bye bye.
Bye कुणाची
Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही खूप मस्त आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत घरी. बाबा आलेले आहेत घ्यायला आणि माहेरी जाण्याची उत्सुकता जितकी मला आहे तेवढी जास्त मुलींना आहे, कारण आज जाणार आहेत त्या आजोळी, हो की नाही?
थांबराला
आणि आजोबा पण आले का घ्यायला तुमचे?
Thank you.
<laughs> आजी पण आली सोडायला. तर आता आम्ही बसलेलो आहोत कॅबमध्ये. आम्ही डायरेक्ट कॅब केलेली आहे भांबोऱ्याला जाण्यासाठी गावी, हो की नाही? कारण बाहेर पाऊस पडतो, त्यामुळे डायरेक्ट कॅब केली आणि आता आम्ही डायरेक्ट डेस्टिनेशनला पोहोचणार.
आम्ही गाडीत बसलोय.
हो. <laughs> मजा येते का?
हा.
किती
हा, आणि दीदीला पण.
दीदी पण मजा येते.
Dinsdag, woensdag, donderdag, ja.
लागतं म्हणजे कमी ट्रॅफिकचा कमी वेळेचं चांगलं.
आई, आई, मुनमुन आंटी आणि मंदिर अंकल कुठे राहतात?
हा, ते तिकडे राहतात, वाकड साईडला राहतात, दुसऱ्या एरियामध्ये.
हा. हा.
आता मी इथे एक ब्रेक घेतलेला आहे, थांबलेलो आहोत येथे वॉशरूमला वगैरे जाण्यासाठी पेट्रोल पंपाच्या इथे. आणि धुधार पाऊस पडत आहे बाहेर, जोराचा पाऊस येतोय, हो की नाही?
पाणी वाहतंय असं काय असलं नाही.
आम्ही ऑलमोस्ट पोचलो बांबराला
येस.
चालू झाले.
आणि सर्दी झाली.
हे पण हे बंद केलं.
इकडून घ्यायचं का? ते बंद केलं.
बांबरा पोचलो आपण.
अजून हा थोडा वेळ अजून.
प्रत्येक ठिकाणी तेच झालं ते.
हा.
इथे मंदिर आहे आता गणपती बाप्पाचं. तुला आठवतंय का आलतो तर आपण लास्ट टाइम आलतो तेव्हा गाडीवर?
सगळं झालं थोडंफार. 200-250 एकर जमीन आहे इथं.
इथं तेजी.
हो, इथं आंबा आहे, खजूर आहे, इथं बरेचसे.
होय. हा, ती कशाची आहे की?
हं?
ही डाळिंब आहे.
हे सीताफळ आहे.
डाळिंब नाही.
इकडे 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 आतमध्ये. आजीने नाही बघितलं वाटतं आपल्याला.
बघितलं नाही काय?
बघितलं.
आतमध्ये गेलं असेल तुकडा तुकडा.
<laughs> आजी चिमणी
माझं चिमण ग बाई.
चिमली आली का आजीकडं?
आजोबा पण गेले.
भांबोरा कधी येणार? भांबोरा कधी आला? भांबोरा
हा.
किती आल्यापासून चाललंय. भांबोऱ्याला कधी जायचंय, कधी जायचंय?
तुम्हाला माहिती आहे, आजोबा पण गेले ड्रायव्हर बरा आमच्या.
आल्या आल्या काय खायला लागली तो शिमू?
गुलाबजाम.
गुलाबजाम.
आजीने गुलाबजाम केले तुझ्यासाठी.
मी बांबराला आले.
भांबोऱ्याला आली का?
हा.
कसं वाटतंय भांबोऱ्यात येऊन?
छान.
छान वाटतंय. आल्या आल्या छान छान गुलाबजाम, दूध काय काय मिळालंय.
आम्ही हे व्ह्यू दाखवतो.
व्ह्यू दाखवूया नंतर ना, आता जरा फ्रेश होऊया. आल्यापासून शरूचा काय पाय ठरत नाही आमच्या घरात.
प्लीज.
चल,
मी मला सँडल घालू दे.
कुठे घेऊन चालली आहे तू आम्हाला?
गाय.
ही आमची गाई, ही आमच्या गायात.
तर आता दोन मोठ्या गायात आणि एक छोटं पिल्लू आहे. नाही तर पहिले खूप गाया होत्या. हे संपूर्ण गच्च भरलेला असायचा एरिया. आता जास्त नाही होत आई बाबांना, त्यामुळं गुरं कमी केली आहेत. आता फक्त गावरान ठेवलेत, गावरान गाया. म्हणजे घरचं गावरान तूप होतं, घरचं गावरान दूध खायला मिळतं आणि घरचं शेण मिळतं शेतासाठी. त्यामुळं <laughs>
बघ किती छान आहे. काऊच्या दुधाचा या खाऊचा गुलाबजाम. तुम्ही खाता पावडरीचा. ही खव्याचं आहे, खव्याचं छान लागतोय ना. माझी राणी या जर का बाई, माझी गुडगल राणी, वा छान.
झाली का मैत्री तुझी आणि काऊची?
युनिकॉर्न.
युनिकॉर्न नाव ठेवले त्याचं. आणि तू?
मी खूप घाबरते, ते खूप हलतात ते.
हा, तू गॉगल बॅग सगळं घेऊन आली बाहेर. <laughs> चला, किती घाबरते.
मला त्याला हात लावा.
नाही, त्या मोठ्यांना नंतर ना उद्या, ठीक आहे, आत्ताच नाही.
पण अजून झालं नाही आपलं
केस लागली पूर्ण सगळीकडे.
तर आता आम्ही येऊन पोचलो, चहा वगैरे पिलात मस्त आणि मुलींचा असा मस्त दंगा चालू आहे बाहेर, कारण इथे खूप सारं अंगण आहे खेळायला आणि काय करू काय नाही असं चालू झालेलं आहे त्यांचं, की काऊ दिसतायत, खेळायला खूप अंगण आहे, हे काय ते काय, प्रश्नाचा भरीमार चालू आहे आजी आजोबांच्या मागे.
असं असं करायला. पुपी पुपी कुठे पुपी आहे? कुठे बघ डोळा बिट खाली खाली बघ.
तर असं आमचं इथलं आता गावाकडलं वेकेशन चालू झालेलं आहे.
ते वाईट नाही केलं, त्यांनी केलं ते दुसरं
प्रवास छान झाला आमचा. आम्ही डायरेक्ट कॅब करूनच आलो, म्हणजे की पाऊस होता खूप आणि आम्ही आधी स्वारगेटपर्यंत कॅब केली होती. प्रत्येक वेळेला शरूचे बाबा सोडून जातात, यावेळेला बाबा बोलले माझे की घ्यायला येतो आणि मग आपण जाऊया. तर कॅबवाला पण इतका चांगला मिळाला, तो बोलला की आम्ही तुम्हाला डायरेक्ट सोडतो आणि कमी पैशामध्ये आम्ही आलो तिथे डायरेक्ट. आता अजून धमाल असणार आहे, कारण की माझी छोटी बहीण पण येत आहे आत्ता आणि मे बी दादा पण येईल, त्यामुळं मग धमाल होणार आहे नुसती घरात. फर्स्ट टाईम एवढ्या सगळ्या चिल्ल्यापिल्लांचा गोंधळ असणार आहे. तर पुढे काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून.
हे बघ काय झालं माझ्या हातानं कावला हात लावला म्हणून पूर्ण
<laughs> केस लागले ना काऊचे? चला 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 आता वरती चला.
ग्रे ग्रे झाला. नाही अजून झालं नाही अजून.
आणि येस, तर अजून आमचे जे अंगण आहे, अंगणामध्ये कुठली कुठली झाडं आहेत या सगळ्याची टूर मी तुम्हाला देणार आहे उद्या. त्यामुळे आत्ता फक्त प्रवास दाखवलेला आहे.
शोरी आहे तुझी तर हात लाव त्याला.
तुझी झाली ना छान आता मैत्री?
नाही तो
जाऊ का आता मी वर? येस, कोण आले?
पिहू आणि शिवांश.
पिऊ आली आहे, शिवांश आलाय, प्रीती माऊ, काका सगळेच आलेत, हो की नाही?
अजून एक फॅमिली मिस आहे.
अजून एक फॅमिली मिसिंग आहे. येस.
हे बकेट आहे मम्मी, हे बकेट आहे का?
अयो, काय मिळालं हे? काय जेसीबी?
जेसीबी. बकेट आहे, बकेट आहे, Bucket bucket.
किती गोड बोलते बघ. बघ.
तर आजीने इथे झोका बांधून दिलाय. सगळ्यांचं चालू आहे दंगा, नुसता झोका खेळतायत. ही सगळी आमच्या घरातले चिल्ले पिल्ले. हे बहिणीचे, हे छोट्या बहिणीचे, हे माझे. अरे बस बस बस. हे शिमू आणि हा दादाचा, अजून एक आहे दादाचं छोटंसं बाळ. तर झोक्यावर बसण्यासाठी चाललेली आहे जुगलबंदी. एक ठीक त्याची झाली की तुझी, ठीक आहे, तू त्याला झोका दे.
माझी टर्न होती आहे. द्याला मी द्याला.
बरं ये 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 ये. आई आता काय बनवते? आई
दामट्याचे लाडू.
लाडू बनवायला लागली आहे इथे. दामट्या करून पुरी करून मिक्सरमधून काढले हे. आणि आता इथे चालू आहे पाक बनवण्याची तयारी. आमच्या घरात इतके सारे चिल्ले पिल्ले आहेत, सहा सहा नातवंड, त्यामुळं इतका दंगा चालू आहे की काय विचारू नका. ओके नाही दीदी, कसं वाटतंय फ्रेंड्स सगळ्या भावंडांसोबत?
छान वाटते या, है ना तिथून?
Nice and bad.
<laughs> भांडण पण होते घडीत.
मला पण मिक्स करायचं.
कर येते का करायला?
कस कस.
तर इथे खेळणं सुरू आहे, रेस लागलेली आहे. हा, आणि इथे मी आणि आमचा तेजू तेजस आम्ही दोघे इथे मस्त हवेला फिरतोय, हो की नाही? हो की नाही आतू? बरं, आम्ही दोघंच फिरतोय इथे हवेला, रेंज शोधतोय. तर आम्ही हाय करतोय तेजस सगळ्यांना हाय करा. हॅलो हॅलो. हां हां, संध्याकाळ झाली आहे, हवा अजिबात नाही आहे, त्यामुळे आम्ही असं हे घरात फार चिडचिड करतात मुलं, त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहेत हवेला. आणि शरू आणि तनूचं चाललेलं आहे खेळणं इथे रोडला, हो की नाही?
आउट.
ओ कसं वाटतंय गावी खेळताना?
लागलं.
धम्माल.
हसलं तेजस.
हो, तेजस पण हसला, त्याला किती छान वाटतंय बघायला दादा दीदीला मस्त मस्त. ओ आई बापले. आणि इथे रेंज नाही आहे, आम्ही रेंज शोधतोय, रेंज शोधत शोधत फिरतोय, तर बिलकुल रेंज नाही आहे, त्यामुळं इंटरनेटचा खूप प्रॉब्लेम आहे गावी.
दीदी आली.
आणि हे बघा आमच्या घराच्या इथली सगळी ग्रीनरी. येस, आमचं घर दिसत नाही, इतकी झाडं झाले दादा इथे.
आजी आलं आलं, मला कळलंच नाही हे कोणाचं
घर आहे हो ना, दिसतच नाहीये घर. इतकी सारी झाडं लावलीत आजीने आजोबांनी, सगळं चेंज झालंय.
झाले पुन्हा.
येस,
बघा.
कम गट्ट बोलव नाही.
खड्डा बनवून ठेवला इथे मुलांनी आमच्या.
केवढी पार्टी केली तुम्ही?
<laughs> ते गवत खातात, त्याच्यामुळे ते पोटी करतात. हे आमचे.
हे पार्टी दूध होते.
हो, आम्ही धुतो गाईला, धुवावंच लागतं, आपण त्यांचं दूध खातो म्हटल्यावर.
हे पार्टी दूध होते, पार्टी दूध.
पॉटी नसतो. इथे चारा आणून ठेवलाय गाईसाठीचा. इथे दारातल्या दारात पण लावलाय जरासा चारा, काढून टाकता येतो पटकन. हा चारा हत्ती घास ह्या मशीनमध्ये घालायचा, कुटी मशीनमध्ये.
रॉक्स मारतोय त्याला.
कुटी मशीनमध्ये मग अशा प्रकारे त्याचा छान चुरा होतो आणि मग तो गुरांना खायला सोपा पडतो. हो की नाही?
डोकं दुखायला.